दार उघड बये, दार उघड.
झिम्मानी फुगडी घालूया भारी अंगणी दारी.
अय्या, मोर किती छान दिसतोय.
हा धुरळा उडवूनी खेळ खेळूया बहिणी बाईचा. गावात गजर झाला 11 लाखाची पैठणी, कोण जिंकणार तिला चढाओढही लागली.
अय्या, 11 लाखाची.
सर लागली सोन्याची होणार कोणाची हिऱ्याची पैठणी.
मीच जिंकणार बघ.
हो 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 हो
हो माऊली, तुम्हीच जिंकणार पैठणी.
हो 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 हो
चेहऱ्यावरचं जर स्माईल असेल ना तरच मला कार्यक्रमाला मजा येणार आहे. काही त्या ताई तर आत्ताच टेन्शनमध्ये बसल्या. बाई मेल्याने 5 वाजता बोलवून 7:30 वाजवली. 1 वर्ष पूर्ण झालंय, 2 वर्ष पूर्ण झाले, 3 वर्ष पूर्ण झाले, 4 5 6 7 8 9 10 11 12. कोणाला मुलीच्या लग्नाचं टेन्शन असतं, कोणाला किरण पटकन. माझ्या माऊलीचं दर्शन मला घडवायचं आहे. सगळ्या माऊलींचं स्वागत करतो. एवढ्या पुढे बसतील सगळ्या माऊलीने पुढे यायचे. चला पटकन.
एकच येतो पण तो जुना येतात.
मी कुठं 50 घ्यायला लावले तुम्हाला? एकच घ्यायला लावला ना. 50 घेतले तर आज तुमचा फार आनंद होईल. त्यांना 50 उखाणे घेतले तर. एक उखाणा घ्या छानपैकी. नाव सांगा तुमचं परत एकदा.
प्रतीक्षा सतीश खरात.
आवाज आला का? नाही आला. आवाज असा बोलायचा जोरात.
सतीश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
आता अजिबात कोणी मान माझा राखायचा नाही, कारण सगळ्या बायका येतात महादेवाच्या पिंडीला. फारच विंचूरच्या वहिनी हुशार आहेत. आता माझा काम असं आहेत काय? 2 मिनिटं थांबा. पाय दुखत असेल तर बसून घ्या. पाण्याची बॉटलची व्यवस्था करा. चलो रेडी. काय मळ्यात मळ्यात ओ नाही ना? तळ्यात तळ्यात. होय वहिनी बागेत चालल्या काय? बागेत चालल्यासारखं चालायचं नाही. काही वहिनी काय करतात, जोरात उडी मारतात, जाईल स्टेज खाली.
अंबाबाईच्या नावानं, जगदंबेच्या नावानं जोगवा मागते आई.
लग्नाला 58 वर्ष.
58. मग तुमचं किती? 75, 76.
76.
वा वा, 76 वय आहे. तुमच्या काळात असं होतं का काही?
नाही.
नाही ना? मग एक छानपैकी गाणं.
खाली भीम मूर्ती आहे बोधली, माझ्या कुंकवाचा खाली.
थांबलं, तुम्हाला आवडत्या शहरात तुम्हाला जायचं आहे, असं काही नाही, वेळ देणार, कुठं थांबा, कुठं घरी जायचं त्यासाठी वेळ देणार. कुणाला शिर्डीला जायचंय, कुणाला येवल्याला पैसे. शिर्डीमध्ये 50 वहिनी जर उभ्या असतील आणि शिर्डीची जर चिठ्ठी निघाली तर त्या सगळ्या माऊली आऊट होणार.
चैत पौर्णिमेचा ताट
क्या बात है?
लाटलाट लाडू गोळ्याचा कडकडाट, पालखी हरण चुरण आंबा गिरण साजती,
वहिनी कुठे उभे आहेत तुम्ही?
विंचूरला.
वा वा, विंचूरला आहे. विंचूरच्या वहिनींसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्हाला कुठे जायचं आहे? येवल्याला पैठणी आणायला. आणि पुढच्या वर्षी प्रत्येक सहभागी वहिनीला एक मानाची पैठणी प्रत्येकाला द्यायची. आता ते येवल्याला आणायला चालले, एवढ्या लांब परवडेल का? नाही ना? तर पुढच्या वेळेस नक्की काहीतरी वेगळं अनाऊन्स करूया. तुम्हाला कुठं, इकडं का तिकडं? येवला. तुम्हाला 100%. चला पटापट पटापट वहिनी पटापट. ग्रामपालिका सदस्य तुम्ही सांगा ना मला, आता माझी ओळख नाही ना. वा वा, या बघा, मी बरोबर माणसं निवडत असतो. टेन्शन आलं, विंचूरला गायला हरकत नाही आता तुम्हाला. चलो सगळ्याच्या सगळ्या एकदा जोरात टाळ्या सगळ्यांना बसेल. कोणाला चिठ्ठी काढायची? चिठ्ठी कोणाला काढायची? त्यांचे वेगवेगळे उपक्रम नेहमीच असतात. मग फिरता दवाखाना असेल, संतपूजन असेल, अनेक गोष्टी असतात, पण महिलांना काहीतरी वेगळं द्यायचं. नाचरे मोरा आंबे नाही ना इथे. एक
तुला
5 मिनिटं असताना हा कार्यक्रम मी संपवणार आहे. सगळ्यांचं झालं पाहिजे जोरात. क्या बात है? कुणाचं डाळ भारी आहे मला.
मलाच प्रश्न पडला आता कोणाला द्यायचा आहे. सगळ्यांचे डान्स झाले. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून बारी भारी पैसे मारून आलो या, अगं समजा परत आलो जोरात रंगात आलो या, झालं टिंग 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 टिंग. हा ये. हा, जेवढं येस, काय अडचण नाही मला. हा, सांगा. हम्म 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 चाललं जातो म्हणा. तिचं रूप खूप छान आहे. आज कार्यक्रमाला मला खूप आनंद झाला. चला सगळ्या जणी. आमंत्रित किए हैं शाहरुख खान, ओम प्रकाश, जगदीप, निळू फुले, दादा कोंडके, सनी देओल, मकरंद अनासपुरे, दादा कोंडके, निळू फुले. बहुत सारे फिल्मी कलाकार हमारे इंचूर नगरी में आने के लिए तैयार हो. इकट्ठा मानते बहुत ही खतरनाक एक्टर हमारे. एखादा बत्तीशी गायक मात्र वर पाहत खाली चालत. एखादी नदीवाली आजीबाई पदर घेती. मग आपल्याकडं लग्न लागण्याच्या अगोदर काही कार्यक्रम असतात ना, तो हळदी समारंभ. मग नवरदेव नवरीला हळदी लावायचं काम सुरू होतं. पाच बायका हळद लावत असतात, कॅमेरा सुरू असतो. पाच बायका. मावशी थोडं कॅमेरा ऍक्शन करा, ऍक्शन ऍक्शन म्हणले मावशी. एखादी नथीवाली आजीबाई वरून वर पितराती वरण. अरे बाबा पातल पातल पोली वाल बहु मला तावत नाही. हाय हा चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट.
हाय हाय साला कौन बनेगा करोडपती हाय.
यांचा तर फार घसा बसून गेला. हाय साला कोण तयार. टाळ्या. शिल्लक नाहीये सर. क्या बात है.
छम छम घुंगराची.
एकदा टाळ्या झाल्या पाहिजे जोरात, शेवटचा राऊंड आहे. आज आहे व्यासपीठ तुम्हाला मिळावं, औचित्य फक्त हळदी कुंकाचं होतं आणि ताई हा कार्यक्रमाला तुम्ही शिक्षक होण्याची इच्छा प्रकट केली, नक्की पूर्ण हो. तुमच्या क्रमांकाचं बक्षीस उत्कृष्ट कंपनीचं, चांगल्या कंपनीचं प्रेशर कुकर. जोरदार टाळी घ्या. प्रॅक्टिस नाही वाटत? क्या बात है, होम मिनिस्टर, जोरदार टाळ्या झाल्या. काय नाही, एक ते नाव आहे बेटा, what is your name?
लाज उठला.
काय होता
हो.
पूर्ण नाव?
लाज उठला तेजस गोले.
तुम्हाला समजलं ना? मग बस झालं, मला नाही समजलं तरी चालेल. हा चलो ठीक आहे. एक चिठ्ठी काढ बेटा, एक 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 चिठ्ठी काढायची, एकच एकच. क्या बात आहे, ताईसाठी ताल्यात आला पाहिजे. ओके, ते तिथेच ठेवायचे आहेत. तेव्हा मी आपले शेवटचे तीन बक्षिसाकडे जातो आहोत.
नंदिनी दिनकर चव्हाण.